मित्रांनो, आता जेजुरीच्या प्रवेशद्वाराशी आलेलो आहे. आता आपण आतमध्ये जायचंय गडावर. चला, आता कुठं जायचं रे भाऊ?
जेजुरी.
जेजुरी आली ना आता.
वर जायचंय.
वर वर भरपूर अशी गर्दी आहे, भाविक पण भरपूर आलेले. चला मित्रांनो, आता जेजुरी गडाच्या शेवटच्या दरवाजामध्ये आपण पोहोचलेले आहोत. आज आम्ही चाललोय वर ज्योत पेटवण्यासाठी. चला, आता जाऊ वर. शेवटचं महाद्वार आहे जेजुरी गडाचा. तुम्ही खाली दिसते असे जेजुरी गाव. मित्रांनो, पाहू शकता जेजुरी गडावर पाहू अशी मनात अशी गर्दी झाली. हे आपलं आहे जेजुरी गडाचं मंदिर. चला तर मित्रांनो, जाऊया आता दर्शन करण्यासाठी.
गेले.
माझ्यावर कसं काय मंदिर आहे? इथं जेजुरी गडाची संपूर्ण अशी बारी, भरपूर अशी गर्दी पण झाली. किती गर्दी बा ना. कुठे आहे बारी? कुठे आहे बारी? जेजुरी गडावर आले होता, संपूर्ण असा भंडारा वातावरण, भरपूर भाविकांची गर्दी. हात लाव, हात लाव.
हा घे सार्थक घे. दमान चाल, दमान चाल थोडं, दमान चाल थोडं. इकडे बघा. जा, उभे राहा. नाना उभे राहा, फोटो घेऊ ना. नाना उभे राहा, फोटो काढत. उभे राहा, उभे राहा, चला. हात लाव त्याला, हात लाव. अंगाशी धर. चला म्हणा. म्हणा मोठे म्हणा, जय मल्हार. इकून जायचंय खाली.
चला मग.
चला, येळकोट येळकोट. चला.
चला, अर्जंट बघू लगेच.
ए गोरख भाऊ.
गोरख भाऊ.
आता इकडे बघा. हा, उभे राहा. हा, इकडे बघा. हा. चला पुढे या ना, मामाक दे ना राजा, पुढे चला मामा घ्या. ये पुढे ना नाना, पुढे ना. इकडे बघा, इकडे बघा.
नाही दुसरं बरोबर. तुम्ही या ना हळूहळू. पाहिजे डायरेक्ट खाली. हा, आलो आलो, आधी शूटिंग काढू.
त्यांच्या सांगा. अरे काय थकले काय? आता ज्योत घेऊन पळायचे ना, पहिला भागाचा नंबर आहे. ज्योत पळाय पळता येईन का ना? ना पळता येईन का ज्योत घेऊन?
किती पळून?
बिगारी चपलाची ती चप्पल नाही.
किती काय लय नाही पळता.
मिसळ कसं काय?
नाही.
जेवण करत थांबलोय आम्ही ज्ञानेश्वरी मिसळ मोरगाव गणपतीमध्ये. पोहे व्हाय ना अजून त्यांचे पोह्यामुळे म्हणलं आता जरा जेवण करून घेऊ. तर या मित्रांनो जेवण करायला.